KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत बीटची भाजी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर झटकीपट बीटरूटची भाजी बनवण्यासाठी मी 2 बीट घेतलेत, मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्यावरची आपण साल काढून घेऊ. तर ही भाजी आहे ना अगदी झटकीपट होते, नक्कीच करून बघा आणि खूप टेस्टी लागते. अगदी काही जास्तीचे मसाले नाही, काही नाही, झटकीपट होणारी भाजी आहे आणि ह्या सीझनमध्ये नक्कीच बनवून बघा. तर बीटरूटचे फायदे तर सगळ्यांनाच माहिती आहेत. तर आपण हे बीट कच्चंही खातो, ज्यूस बनवून पितो. जर हे सगळं कच्चं खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असले ना तर ही भाजी नक्कीच करून बघा, खूप टेस्टी लागते. टिफिनवर न्यायला लहान मुलांनाही खूप आवडेल बरं का, नक्कीच करा. आता बघा छानपैकी आपलं बीटरूट चिरून झालंय, भाजी करायला घेऊया. आता छान गरम कढाईमध्ये थोडंसं तेल घालू आणि तेल मस्तपैकी गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं घालू आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या टेचून घालू. 3 ते 4 मिरच्या बारीक चिरून घालू. तशी आपल्याला आवडीप्रमाणेच मिरची घालायची, जसं आपण तिखट खातो. आणि मस्त असं परतून घेऊ. आता छानपैकी मस्त असं ब्राऊन ब्राऊन झाले थोडीशी फोडणी. आता यामध्ये बीट घालू. बीटाचा कलरही खूप छान दिसतो ना. मस्तपैकी आता बीट घातल्यानंतर छान असं 1-2 मिनिटं परतून घेऊ. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालू आणि मस्तपैकी सगळं मिक्स करून घेऊ. आता छान अर्धा एक मिनिट परतून झाल्यावर त्यावर आपण झाकण ठेवू 2-4 मिनिटांसाठी आणि 2-4 मिनिटांनी पाहूया. बघा मस्त मऊ दिसतंय ना बीट, लगेच शिजतं. आता छानपैकी मस्त बीट आपलं शिजलंय का पाहूया. छान शिजलंय, अगदी गाळ नाही शिजवायचं, असंच शिजवायचं. आता यावर आपण ओला नारळाचा किस घालू. नारळ असं मिक्सरमधून वाटायचं किंवा खाऊन घ्यायचं. याच्यावर थोडंसं घातलं ना एक बीटाची टेस्ट ह्या भाजीची वेगळीच लागते, मस्त लागतं. आता बघा किती सुंदर दिसतंय ना. आता ही मस्तपैकी आपली बीटरूटची भाजी खूप सुंदर दिसते आणि डब्यासाठी स्पेशली खूप चांगली आहे, तोंडी लावायला पण मस्त आहे. आता ही अशी झटकीपट आपली बीटरूट भाजी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.